आज kolhapurात 68 गावांसाठी जिल्हा परिषदच्या तालुकानिहाय गट आणि त्यावरील आरक्षण काढण्यात आले. यामध्ये चंदगडमधील चारही गटावर महिला आरक्षण पडले असून 2 खुल्या प्रवर्गातील महिला आहेत. भुदरगडमध्येही 4 गटावर महिला राज्य आले असून यामध्ये 3 खुल्या, 1 ओबीसी असे आरक्षण पडले आहे. तर शाहूवाडीमध्ये खुला आणि ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग पडले आहे. पन्हाळ्यामध्ये खुला, खुला महिला गट, ओबीसी महिला नागरिकांचा मागास वर्ग पडला आहे. हातकणंगलेमध्ये ओबीसी महिला नागरिकांचा मागास वर्ग, अनुसूचित जाती महिला, खुला महिला, ओबीसी नागरिकांचा मागास वर्ग, अनुसूचित जाती असे पडले आहे. शिरोळ येथे अनुसूचित जाती महिला, ओबीसी नागरिकांचा मागास वर्ग, खुला, अनुसूचित जमाती महिला, खुला महिलांसाठी असे पडले आहे. कागलमध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग, खुला महिला, ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग असे आरक्षण पडले आहे. करवीरमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग, खुला, ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग, काही ठिकाणी महिलांचे आरक्षण पडले आहे. गगनबावड्यामध्ये खुला महिला, खुला गट असे पडले आहे. राधानगरीमध्ये खुला, खुला महिला, ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग असे आरक्षण पडले आहे. भुदरगडमध्ये खुला महिला, ओबीसी महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग असे पडले आहे. कडगावमध्ये खुला महिला पडले आहे. आजऱ्यामध्ये खुला आरक्षण पडले आहे. गडहिंग्लजमध्ये ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग, खुला, खुला महिला असे आरक्षण पडले आहे. चंदगडमध्ये खुला महिला, ओबीसी महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग, खुला महिला, ओबीसी महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग असे आरक्षण पडले आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.